आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नुकसानग्रस्त शेतीचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, महाविकास आघाडीचे देवळा तहसीलदारांना निवेदन. देवळा तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांचा सरसकट पंचनामा करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी या मागणीचे निवेदन महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना दिले. निवेदनाचा आशय असा की देवळा तालुक्यात गेल्या तीन ते चार दिवसांपूर्वी अतिवृष्टी झाली. यात मका, लाल कांदे, कांदे रोप, बाजरी, सोयाबीन आदी पिकांसह फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांनी महागडे उन्हाळी बियाणे खरेदी करून रोप तयार करण्यासाठी टाकले. तसेच काढणीला आलेला मका, बाजरी आदी पीक या पावसाने भुईसपाट झाल्याने शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात सापडलाय. याची शासनाने दखल घ्यावी यासाठी बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी देवळा येथील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन सादर केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष पंडित बापू निकम, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख प्रशांत शेवाळे, काँग्रेस आयचे तालुका अध्यक्ष दिनकर आहेर, दिलीप पाटील, जितेंद्र आव्हाड, मंचचे जिल्हा अध्यक्ष सचिन सूर्यवंशी, नारायण जाधव, मयूर देवरे, वैभव देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.